बेथेलनगर परिसरात गोळीबार प्रकरणी टोळीवर कारवाई, अग्निशस्त्र आणि कोयता जप्त. नाशिक शहरातील सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत बेथेलनगर शरणपूर रोड परिसरात कोयता, चॉपर, बिअर बॉटल आणि अग्निशस्त्रांचा वापर करून काही अज्ञात व्यक्तींनी दहशत निर्माण केली. या प्रकरणात मायकल भंडारी यांच्या फिर्यादीवरून सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तपासात मिळालेल्या माहितीनुसार या गुन्ह्यातील आरोपींनी गैरकायद्याचे लोकांना जमवून हल्ला केला व परिसरातील गाड्यांची तोडफोड केली. या प्रकरणी भादवी कलम 109, 189(2), 191(2)(3), 190, 61(2) तसेच अग्निशस्त्रास्त्र कायदा कलम 3/25, 4/25 आणि फौजदारी कायदा सुधारणा कलम 7 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक आरोपी अजय देवरे, भारत कुऱ्हाडे, विकी गुंजाळ, प्रेम जगताप, ओम जगताप, निलेश रणमाळे, लंबोदर फसाळे, राहुल पवार, भूषण पवार, तुषार कापसे, राज पवार, दर्शन पवार, मानस जाधव आणि रोशन शिंदे यांना अटक करण्यात आली आहे. याशिवाय दोन बाल आरोपींना बालन्याय मंडळासमोर हजर करण्यात आलं आहे. तपासात समोर आलं की हा हल्ला गुन्हेगारी क्षेत्रातील दोन गटातील हर्षद पाटणकर आणि राहुल पवार यांच्यातील वादातून झालाय. अटक आरोपींकडून अग्निशस्त्र व कोयता जप्त करण्यात आला असून फरार आरोपींचा शोध सुरू आहे. सरकारवाडा पोलीस ठाणे येथे या टोळीविरुद्ध आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधाकर सुराळकर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड, पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण आणि त्यांच्या पथकांच्या संयुक्त प्रयत्नांनी सुरू आहे. नाशिक खबर.